उजनी सोलापूर समांतर जलवाहिनी टाकण्याचं काम प्रगतीपथावर असल्याची माहिती स्मार्ट सिटीचे तांत्रिक अधिकारी चौबे यांनी दिली आहे.
शहराची वरदायिनी असलेल्या उजनी सोलापूर समांतर जलवाहिनीच्या एकूण 110 किलोमीटर कामापैकी जलवाहिनी टाकण्याचे 70 किलोमीटरचं काम आत्तापर्यंत पूर्ण झालंय, तर हायड्रोलिक टेस्टिंगचं काम सुमारे 23 किलोमीटरपर्यंत करण्यात आलं असल्याची माहिती स्मार्ट सिटी योजनेतील तांत्रिक अधिकारी चौबे यांनी दिली. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचं काम गतीनं सुरू आहे. हैदराबाद येथील पोचमपाड कंपनीकडून हे काम करण्यात येत आहे. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली या कामाचा नियमित दर आठवड्याला शुक्रवारी आढावा घेण्यात येतो. आणखी 4 किलोमीटरचे पाईप शिल्लक आहेत. एकूण कामातील 70 किलोमीटर दरम्यानचं काम आतापर्यंत पूर्ण झालंय, तर जवळपास जलवाहिनीही अंथरण्यात आली आहे. यावर्षी पाऊस काळ कमी झाल्यानं जॅकवेलचे 35 बाय 40 बाय 18.5 मीटर खोदाईचं काम एका सीझनमध्ये झालं. अथक प्रयत्नांमुळं आणि निसर्गाच्या मदतीनं हे काम एका सीझनमध्ये शक्य झालंय.